घेताच नाव ज्याचे हो उन्नत हा माझा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
अभिमान विकासाचा, विश्वास भविष्याचा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
नमस्कार, महाराष्ट्र माझ्याच्या बातमीपत्रात आपले हार्दिक स्वागत आहे. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. बंदिस्त शेळी पालन प्रशिक्षण शिबिर मुख्याधिकारी श्री धीरज शेळके यांनी घेतली मार्केट यार्डला. गजानन कॉलनी मार्केट यार्ड येथे महाआरती करून महाप्रसादाचे केले वाटप. मान्यनगर भूमापन अधिकारी यांच्या भ्रष्टाचार थांबवावा म्हणून भाईदास चौधरी यांनी घेतली पत्रकार परिषद. शासन मान्यता प्राप्त महाराष्ट्र कौशल्य विकास केंद्रातर्फे बंदिस्त शेळी पालन प्रशिक्षण शिबिर श्री धीरज शेळके यांनी मार्केट यार्ड या ठिकाणी प्रशिक्षण शिबिर घेतले. संबंध महाराष्ट्रामध्ये युवकांसाठी, बेरोजगारांसाठी नॅशनल स्किल डेव्हलपमेंट दिल्ली, युवा परिवर्तन मुंबई यांच्या अंतर्गत संपूर्ण महाराष्ट्रात प्रशिक्षण देण्याचे काम सुरू आहे. 38 प्रकारचे प्रोग्राम घेतले जातात. आज शेळी पालन, कुक्कुटपालन आणि सेंद्रिय खत या विषयावर प्रशिक्षण दिले गेले. युवकांनी नोकरीच्या पाठीमागे न लागता स्वतःचा व्यवसाय सुरू करावा व स्वतः मोठे उद्योजक व्हावे या दृष्टिकोनातून संपूर्ण महाराष्ट्रात कौशल्य विकासाच्या वतीने प्रशिक्षणाचे आयोजन केले जाते. शेतकऱ्यांसाठी फक्त शेळी पालन हा व्यवसाय सोयीस्कर आहे. कमी खर्चात शेळी पालन केले जाते, अनुदान सुद्धा दिले जाते, अशा मुख्याधिकारी धीरज शेळके यांनी सांगितले. यांचा नंबर 9922914009 आहे.
नमस्कार, मी धीरज शेळके, मुख्य कार्यकारी अधिकारी, महाराष्ट्र कौशल्य विकास केंद्र, नॅशनल स्किल डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन दिल्ली आणि युवा परिवर्तन मुंबई यांच्या अंतर्गत महाराष्ट्र कौशल्य विकास केंद्राच्या वतीनं सबंध महाराष्ट्रामध्ये युवकांसाठी, बेरोजगारांसाठी, शेतकऱ्यांसाठी, शेतमजुरांसाठी कौशल्य विकास केंद्राच्या माध्यमातून स्वतःच्या पायावरती उभा राहण्यासाठी 38 प्रकारचे ट्रेनिंग प्रोग्राम घेतले जातात. आणि त्याचाच एक भाग म्हणून आज आपल्या धुळे येथील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शेळीपालन, कुक्कुटपालन आणि सेंद्रिय खत या विषयाचं प्रशिक्षण आयोजन करण्यात आलेलं आहे.
आजच्या या धावपळीच्या युगामध्ये, स्पर्धेच्या युगामध्ये युवकांनी नोकरीच्या पाठीमागं न लागता स्वतःचा व्यवसाय उभा करून स्वतः उद्योजक व्हावं या दृष्टिकोनातून आम्ही महाराष्ट्र कौशल्य विकास केंद्राच्या वतीनं सबंध महाराष्ट्रभर अशा प्रकारच्या प्रशिक्षणाचं आयोजन करतो. त्यामध्ये विशेषतः शेतकऱ्यांसाठी सगळ्यात महत्त्वाचा आणि फायदेशीर असणारा व्यवसाय म्हणजे शेळीपालन व्यवसाय आहे, की जो व्यवसाय कमीत कमी जागेमध्ये, कमीत कमी गुंतवणुकीमध्ये, कमीत कमी भांडवलामध्ये आणि कमीत कमी कष्टामध्ये जास्तीत जास्त हमीभावानं उत्पन्न देणारा हा व्यवसाय आहे. म्हणून या व्यवसायाकडे बघितलं जातं. एकेकाळी महात्मा गांधींनी सुद्धा शेळीला गरिबाची गाय म्हटलेलं आहे, म्हणून हा व्यवसाय करावा, त्यासाठी आम्ही युवकांना प्रोत्साहन मिळावं म्हणून प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी सबंध महाराष्ट्रभर अशा प्रकारच्या प्रशिक्षण आयोजन करतो. आणि विशेष सांगायची बाब म्हणजे या व्यवसायासाठी शासनाच्या वतीनं वेगवेगळ्या विभागाच्या माध्यमातून प्रोत्साहनपर अनुदानसुद्धा दिलं जातं. या प्रशिक्षणाच्या माध्यमातून आम्ही शेळ्यांच्या वेगवेगळ्या जाती, शेळ्यांचे आजार, उपचार, लसीकरण, गोठा व्यवस्थापन, चारा व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन, खरेदी विक्री, त्याचबरोबर शासनाच्या वतीनं देण्यात येणाऱ्या योजना, या सर्व गोष्टींची माहिती आम्ही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि त्याचाच भाग आज या ठिकाणी या धुळ्याच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये हा प्रशिक्षण शिबिर संपन्न होत आहे. या शिबिरासाठी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सन्माननीय सभापती साहेब, सचिव साहेब यांनी बैठक व्यवस्था या ठिकाणी उपलब्ध करून दिली. त्याचबरोबर समारोपाच्या कार्यक्रमाप्रसंगी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव साहेब आणि पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होणार आहेत. आजच्या या कार्यक्रमासाठी धुळे शहर आणि तालुक्यातून सबंध जिल्ह्यातून या ठिकाणी प्रशिक्षणार्थी उपस्थित आहेत. यापुढील काळातही उद्योजकांनी, युवकांनी नोकरीच्या पाठीमागं न लागता व्यवसायासाठी प्रेरित होऊन व्यवसाय सुरू करावा. तुम्हाला व्यवसायासंदर्भात कुठलीही अडचण आली तरी थेट माझ्याशी संपर्क साधला तरी चालेल. 9922914009 हा माझा संपर्क क्रमांक आहे. आपण कधीही मला संपर्क करू शकताय आणि या व्यवसायासाठी नक्कीच मी या पुढील काळामध्ये आपल्याला मार्गदर्शन करेल अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो. धन्यवाद.
कॉलनी मार्केट यार्ड या ठिकाणी श्री सद्गुरू गजानन शैक्षणिक सांस्कृतिक मित्रमंडळ धुळेतर्फे सन 2003 पासून सालाबादाप्रमाणे महाभंडारचे आयोजन केले जाते. गजानन महाराज प्रकट दिनानिमित्त महाभंडारचे आयोजन केले होते. 12 वाजता महाआरती करण्यात आली. त्यानंतर महाप्रसाद वाटप केले. या कॉलनीमध्ये सेवा करणारे राहिलेले नाहीत, परंतु भगवंतावर प्रेम करणारे सर्व एकत्र होऊन महाभंडाराचे आयोजन करतात. वर्गणी गोळा करून महाभंडारा केले जाते, असे BM Patil यांनी सांगितले. यावेळी तरुण मित्रमंडळी, पंचक्रोशीतील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पाटील सद्गुरू गजानन सांस्कृतिक मंडळ या नावाने गजानन कॉलनी, म्हणजे या जुन्या गजानन कॉलनीमध्ये 2003 साली हे आपला जो सालाबादाप्रमाणे जो भंडारा होतो गजानन महाराजांच्या प्रकट दिनी, हा दरवर्षी सतत त्या दिवसापासून तर आजपर्यंत सतत चालू झालेला आहे. या कॉलनीमध्ये आज एकही घर आता मूळ गजानन वासियांचं राहिलेलं नाही, तरी देखील जिथे जिथे हे 7-7, 8-8 किलोमीटरवर जे गेलेली आमची कुटुंब आहेत, त्या कुटुंबातली जी काही प्रमुख पोरं आहेत ती त्या ऑटोमॅटिक या महाराजांच्या कृपेने इथे येत असतात. आणि दरवर्षी आपल्या काही वर्गमित्र किंवा नातेवाईक किंवा संबंधितांच्या याच्यातून वर्गणीच्या भक्तांच्या माध्यमातून त्या वर्गणीच्या रूपाने गोळा करून हा भंडारा दरवर्षी सालाबादाप्रमाणे यशस्वी करण्याचा प्रयत्न करत असतात. असे आमचे गजानन कॉलनीत आहे. कोणाला भाविकांना या कामाला कोणाला मदत करायची असेल तर त्यांनी कृपया सर्वांनी सरळ हाताने या ठिकाणी मदत करू शकतात आणि महाप्रसादाचा लाभ सर्वांनी कृपया घ्यावं असे मी सर्वांच्या वतीने मी.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.